नमस्कार विद्यार्थी मित्र, Aarambh M P S C Academy आपलं स्वागत आहे. मित्रो, Lucent पुस्तकातून आपण पॉलिटीची लेक्चर सिरीज सुरू केलेली आहे. त्या लेक्चर सिरीजमध्ये आपले सात ते आठ लेक्चर झालेले आहेत. आता त्यापुढील महत्त्वपूर्ण जे लेक्चर्स आहेत सर्व विषयांचे ते तर आपल्यासाठी येणारच आहेत, पण ही जी लेक्चर सिरीज आहे ही लेक्चर सिरीज लवकरात लवकर कशी कंप्लीट करू यावर आपण थोडं लक्ष देऊ आणि लवकरात लवकर ही लेक्चर सिरीज कंप्लीट करू. सर्व विषयाच्या जे आपल्या combine, Rajyaseva किंवा इतर परीक्षांसाठी उपयुक्त आहे ते सर्व लेक्चर सिरीज आपण कंप्लीट करू. आताच combine परीक्षेची जाहिरात आली, त्यामुळे रिव्हिजनसाठी, कारण ग्रुप सीची मेन सुद्धा आपली असणार आहे आणि त्यासोबतच आपल्याला combine सुद्धा अभ्यास करायचा आहे, तर लवकरात लवकर आपलं रिव्हिजन कसं व्हावं या हेतूने लवकरात लवकर ही सिरीज कशी कंप्लीट होईल त्यासाठी मी प्रयत्नरत आहे. चला मित्रो, वेळ न गमावता आपण सुरू करूया आपले पुढचं. आता आपण संसद सुरू केलं होतं. संसदमध्ये आपण राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, संसद, संसदेमध्ये राज्यसभा एवढं संपवलं. आता आपण लोकसभा बघू. लोकसभा, लोकसभेची संरचना, अनुच्छेद एक्क्याऐंशी. लोकसभा हे संसदेचे पहिले व कनिष्ठ सदन आहे. लोकसभेत एक अध्यक्ष असतात. लोकसभा पहिल्या बैठकीनंतर लवकरात लवकर दोन सदस्यांना अध्यक्ष व उपाध्यक्ष म्हणून नियुक्त करते. लोकसभा पहिल्या बैठकीनंतर दोन सदस्य निवडतात, त्यातील एक अध्यक्ष तर दुसरा उपाध्यक्ष असतो. म्हणजे दोन अध्यक्ष नाही तर एक अध्यक्ष व एक उपाध्यक्ष, म्हणजे वाक्यरचनेत आपलं थोडा गैरसमज होऊ शकतो. दोन सदस्य निवडतात, त्यातील एक अध्यक्ष आणि एक उपाध्यक्ष असतो. हे अनुच्छेद त्र्याण्णव नुसार. मूळ संविधानात लोकसभेची सदस्य संख्या पाचशे एवढी निश्चित केली गेली आहे. सध्या सदस्य निश्चित सध्या सदस्य संख्या पाचशे पन्नास एवढी असू शकते. यामध्ये जास्तीत जास्त पाचशे तीस सदस्य राज्यांच्या निवडणूक क्षेत्रातून व जास्तीत जास्त वीस सदस्य केंद्रशासित प्रदेशांच्या क्षेत्रातून निवडले जातात. वर्तमानात लोकसभेची सदस्य संख्या पाचशे त्रेचाळीस आहे. यामध्ये पाचशे चोवीस सदस्य अठ्ठावीस राज्यातून व एकोणीस सदस्य आठ केंद्रशासित प्रदेशातून निवडले जातात. एकशे चारवी घटनादुरुस्ती दोन हजार वीस लोकसभा व राज्य विधानमंडळातून लोकसभा व राज्य विधानसभातून अँग्लो इंडियनांना असलेले आरक्षण संपुष्टात आणले आहे. नवीन परिसमन केल्यानंतर लोकसभेत अनुसूचित जातीसाठी चौऱ्याऐंशी जागा व अनुसूचित जमातींसाठी सत्तेचाळीस जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. ही तरतूद अनुच्छेद तीनशे तीस मध्ये दिलेली आहे. दोन हजार एक मध्ये संसदेद्वारे पारित चौऱ्याऐंशीवे घटनादुरुस्ती विधेयकानुसार लोकसभा व विधानसभांच्या सदस्याच्या सीटांची संख्या दोन हजार सव्वीस पर्यंत बदलणार नाही. दोन हजार एकवीस मध्ये असं तरतूद केली होती चौऱ्याऐंशीवे घटना दुरुस्तीनुसार लोकसभा आणि विधानसभा याची जी सदस्य संख्या आहे ती दोन हजार सव्वीस पर्यंत बदलणार नाही. आणि मित्रो, सध्या परिसीमन येणार आहे हे आपल्याला माहिती आहे, त्यासंबंधी सुद्धा आपण माहिती घेतली पाहिजे. उत्तराखंड राज्याने परिसीमन केलं, त्याच्या अध्यक्षा कोण आणि ते लागू सुद्धा केलं, याची सुद्धा आपण माहिती ठेवली पाहिजे. आणीबाणी लागू झाल्यास संसदेत कायदा करून लोकसभेचा कार्यकाळ वाढवला जातो. असा कालावधी एक वेळ एक वर्षापेक्षा जास्त वाढवता येत नाही. आणीबाणीची घोषणा समाप्त झाल्यानंतर सहा महिन्यांपेक्षा जास्त लोकसभेचा कालावधी वाढवता येत नाही. एकोणीसशे शहात्तर मध्ये लोकसभेचा कार्यकाळ दोन वेळा एक एक वर्षासाठी वाढवण्यात आला होता. लोकसभा व राज्यसभा दोन्ही सदनांची अधिवेशने राष्ट्रपतीकडून बोलावले जातात व स्थगित केले जातात. लोकसभेच्या दोन बैठकांमध्ये सहा महिन्यांपेक्षा जास्त अंतर असू शक असू नये. संसदेची गणपूर्ती एकूण सदस्य संख्येच्या दहावा भाग असते. अनुच्छेद शंभर उपकलम तीन नुसार गणपूर्ती नसेल तर सभापती किंवा अध्यक्ष पदावर असणाऱ्या व्यक्तीने त्या गृहाचे कामकाज स्थगित करावे व गणपूर्तीची मर्यादा होण्यापर्यंत अधिवेशन निलंबित करावे. अनुच्छेद शंभर उपकलम चार नुसार लोकसभेची गणपूर्ती किंवा कोरम एकूण सदस्य संख्येचा दहावा भाग म्हणजेच सध्या जेवढे सदस्य आहेत त्यानुसार पंचावन्न एवढी असते. संविधानाच्या अनुच्छेद एकशे आठ मध्ये संसदेच्या संयुक्त अधिवेशनाची तरतूद आहे. खालील तीन परिस्थितीत राष्ट्रपती संयुक्त अधिवेशन बोलावतात. विधेयक एका गृहातून पारित होऊन दुसऱ्या गृहात जाते त्यावेळी. संयुक्त बैठकीची तरतूद संविधानाच्या कलम एकशे आठ नुसार केलेली आहे. त्यानुसार तीन कंडिशन आहेत की ज्या वेळेला संयुक्त बैठक राष्ट्रपती बोलवू शकतात, तर ते कंडिशन कोणत्या? एक, दुसऱ्या गृहाने ते विधेयक अस्वीकार केल्यास. दोन, विधेयकावर केल्या जाणाऱ्या किंवा सुचवल्या जाणाऱ्या दुरुस्त्यांवर दोन्ही गृहात एकमत न झाल्यास. तीन, दुसऱ्या गृहाला विधेयक मिळाल्यापासून सहा महिने झाल्यास व तरीही त्या गृहाने ते विधेयक संमत न केल्यास. संविधानाच्या कलम एकशे आठ नुसार संयुक्त बैठक आहे आणि संयुक्त बैठकीची तरतूद आपण ऑस्ट्रेलियाच्या संविधानातून घेतलेली आहे. यानुसार एखादे विधेयक जर दुसऱ्या गृहात गेलं आणि त्या ठिकाणी त्याच्यावर काही वर्क नाही झालं तर तीन कंडिशन दिलेल्या आहेत की ज्यानुसार संयुक्त बैठक राष्ट्रपती बोलवू शकतात. पहिलं की पहिल्या म्हणजे पहिल्या गृहाने पास केलेलं विधेयक दुसऱ्या गृहाने नामंजूर किंवा अस्वीकृत केलं. दुसरं, विधेयकावर केल्या जाणाऱ्या किंवा सुचवल्या जाणाऱ्या दुरुस्त्यांवर दोन्ही गृहामध्ये एकमत न झाल्यास. आणि तिसरं, दुसऱ्या गृहाला विधेयक मिळाल्यापासून सहा महिने झाल्यास व तरीही त्या गृहाने ते विधेयक संमत न केल्यास. एखाद्या विधेयकावर पहिल्या विधेयक पहिल्या गृहाने विधेयक पास केला आणि दुसऱ्या गृहाकडे पाठवलं.
आणि दुसऱ्या गृहाकडे जाऊन सुद्धा सहा महिने होऊन जाऊन सुद्धा त्या विधेयकावर कुठल्याही प्रकारची कार्यवाही न करणे, यामुळे ते विधेयक संपुष्टात, सॉरी त्या वेळेवर आपण संयुक्त बैठक घेऊ शकतो. संयुक्त बैठकीची सूचना राष्ट्रपतींनी काढल्यानंतर जर लोकसभा विसर्जित झाली तरीही अनुच्छेद एकशे आठ पाच नुसार अशी बैठक होईल व विधेयक पारित होऊ शकेल. अनुच्छेद एकशे आठ द्वारे निर्धारित संयुक्त बैठक ही सामान्य विधेयकासाठी मर्यादित असते. धनविधेयक व घटनादुरुस्ती पारित करण्यासाठी संयुक्त बैठक होऊ शकत नाही. मित्रो, धनविधेयक व घटनादुरुस्ती ह्या दोन विधेयकासाठी संयुक्त बैठकीची तरतूद नाही. घटनादुरुस्ती विधेयक दोन्ही गृहात वेगवेगळे पारित होणे आवश्यक असते. घटनादुरुस्ती विधेयक एक अनुच्छेद तीनशे अडुसष्ट दोन द्वारे पारित होते. राष्ट्रपती, राज्यसभेचे सभापती व लोकसभेचे अध्यक्ष यांच्याशी विचार विनिमय केल्यानंतर दोन्ही गृहांची संयुक्त बैठक संबंधित प्रक्रियेस नियम ठरू शकते. अनुच्छेद एकशे अठरा तीन नुसार वरील जे आपण वाचलं की राष्ट्रपती, राज्यसभेचे सभापती व लोकसभेचे अध्यक्ष यांच्याशी विचार विनिमय केल्यानंतर दोन्ही गृहांची संयुक्त बैठकी संबंधित प्रक्रियेचे नियम ठरवू शकते. राष्ट्रपती, राज्यसभेचे सभापती व लोकसभेचे अध्यक्ष यांच्याशी विचार विनिमय करून संयुक्त बैठकीचे जे नियम आहेत ते ठरवतात. ही तरतूद संविधानाच्या कलम एकशे अठरा तीन मध्ये दिलेली आहे. संयुक्त बैठकीची अध्यक्षता लोकसभेचे अध्यक्ष करतात. अनुज ज्या वेळेला संयुक्त बैठक होते त्यावेळेला त्याची अध्यक्षता लोकसभेचे अध्यक्ष करतात. पहिला मान त्यांचा असतो. संविधानातील कलम एकशे अठरा चार नुसार आहे ही तरतूद. लोकसभा अध्यक्ष अनुपस्थित असेल तर लोकसभेचा उपाध्यक्ष संयुक्त बैठकीची अध्यक्षता करतील. जर तेही अनुपस्थित असतील तर उपस्थित सदस्यांच्या परवानगीने कोणताही सदस्य अध्यक्षस्थान भूषवेल. संयुक्त बैठकीतील विधेयक दोन्ही गृहांच्या उपस्थितीत व मतदान करणाऱ्या सदस्यांच्या साधारण बहुमताने पारित केले जाईल, अनुच्छेद एकशे आठ उपकलम चार अंतर्गत. मित्रो, ज्या वेळेला संयुक्त बैठक होते त्यावेळेला त्याचे अध्यक्षपद लोकसभेचे अध्यक्ष भूषवतात. त्यानंतर जर ते नसतील तर लोकसभेचे उपाध्यक्ष हे संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान भूषवतील आणि जर तेही नसतील तर जेही सदस्य आहेत त्यांच्याद्वारे ठरवले जाईल की या संयुक्त बैठकीचा अध्यक्ष कोण असेल. म्हणजे पहिल्यांदा लोकसभेचे सभापती, ते नसतील तर लोकसभेचे उपसभापती, ते नसतील तर राज्याचे राज्यसभेचे उपसभापती. मित्रो, राज्यसभेचे सभापती म्हणजेच उपराष्ट्रपती यांना हा मान दिलेला नाही.
ते अध्यक्षस्थान भूषवू शकतात. संयुक्त बैठकीतील विधेयक जर पारित करायचं झालं तर त्यासाठी उपस्थित व मतदान करणारे जे सदस्य आहेत त्यांचे केवळ साधारण बहुमत लागते मित्र. संयुक्त बैठकीची संपूर्ण कार्यवाही लोकसभेच्या प्रक्रियेनुसारच चालते. जशी लोकसभेची कार्यवाही चालते त्या पद्धतीनेच संयुक्त बैठकीची कार्यवाही चालते. संसदेत प्रलंबित विधेयक सत्रावसानाने व्यपगत म्हणजे समाप्त होत नाही. जे विधेयक संसदेत मांडलेलं आहे ते जर सत्रावसान झालं, सत्र संपलं असेल तर ते व्यपगत होत नाही, संपत नाही विधेयक. हे अनुच्छेद एकशे सात तीन नुसार. राज्यसभेत प्रलंबित विधेयक जे लोकसभेने पारित केलेले नाही ते लोकसभेच्या विसर्जनानंतर व्यपगत होत नाही. अनुच्छेद एकशे सात चार. राज्यसभेत एखादे प्रलंबित विधेयक आहे जे लोकसभेने पारित केले नाही ते जर लोकसभा विसर्जित झाली तरी सुद्धा व्यपगत होत नाही, म्हणजे समाप्त होत नाही. अनुच्छेद एकशे सात चार. असे विधेयक जे लोकसभेत प्रलंबित आहे किंवा लोकसभेद्वारे पारित केले आहे व राज्यसभेत प्रलंबित आहे लोकसभा विसर्जित झाल्यास व्यपगत होते. अनुच्छेद एकशे सात पाच नुसार. एखादे विधेयक जर लोकसभेत प्रलंबित आहे आणि किंवा लोकसभेत प्रलंबित आहे किंवा मग राज्यसभेत प्रलंबित आहे, एखादे सॉरी एखादे विधेयक जे लोकसभेत प्रलंबित आहे किंवा लोकसभेद्वारे पारित केलं आहे, लोकसभेने त्याला एकतर प्रलंबित ठेवलं असेल किंवा पारित केलं असेल, असं विधेयक जर राज्यसभेत प्रलंबित असेल तर ते विसर्जित होते, व्यपगत होते. अनुच्छेद एकशे पाच ए सॉरी अनुच्छेद एकशे सात पाच नुसार ही तरतूद आहे. लोकसभेत एका दिवसात जास्तीत जास्त वीस तारांकित प्रश्न विचारले जातात. मित्रो, लोकसभेमध्ये किंवा संसदेमध्ये काही प्रश्न विचारले जातात, तारांकित, अतारांकित वगैरे. तर तारांकित प्रश्न एका लोकसभेत लोकसभेत एका दिवसात जास्तीत जास्त वीस तारांकित प्रश्न विचारले जातात. धनविधेयकाबाबत लोकसभेचा निर्णय अंतिम असतो. यासंबंधी संयुक्त बैठकीची तरतूद नाही. धनविधेयकासाठी संयुक्त बैठकीची तरतूद नाही. अविश्वास प्रस्ताव फक्त लोकसभेतच पुनर्स्थापित केला जाऊ शकतो. असा प्रस्ताव प्रस्तुत करण्यासाठी कमीत कमी पन्नास लोकसभा सदस्यांचे समर्थन आवश्यक असते व असा प्रस्ताव पारित करण्यासाठी लोकसभा सदस्यांचे बहुमत आवश्यक असते. जर अविश्वास प्रस्ताव पारित झाला तर सरकारला राजीनामा द्यावा लागतो. मित्रो, अविश्वास प्रस्ताव केवळ लोकसभेतच सादर केला जाऊ शकतो. असा प्रस्ताव प्रस्तुत करण्यासाठी कमीत कमी पन्नास लोकसभा सदस्यांचे समर्थन आवश्यक असते. असा प्रस्ताव पारित करण्यासाठी लोकसभा सदस्यांचे बहुमत आवश्यक असते. जर अविश्वास प्रस्ताव पारित झाला तर सरकारला राजीनामा द्यावा लागतो. कारण मित्रो, सरकारची जर मेजॉरिटी असती तर त्यांच्या विरोधात मतदान झालंच नसतं. जर सरकारच्या विरोधात बहुमत जात असेल तर सरकारला राजीनामा द्यावा लागेल. याचा अर्थ असा होतो की सरकारच्या बाजूने बहुमत नाही.
भारताच्या संविधानात अविश्वास प्रस्तावाचा कुठेही उल्लेख केलेला नाही. लोकसभा सदस्यांची संख्या, राज्य संख्या. उत्तर प्रदेश लोकसभेमध्ये भारत देशामध्ये आपल्या भारत देशामध्ये जे राज्य आहे त्यामध्ये कशा प्रकारचं सदस्य संख्या आहे ते बघू आपण. म्हणजे लोकसभेमध्ये त्यांना कसं प्रतिनिधित्व दिलेलं आहे ते बघू. उत्तर प्रदेश ऐंशी, महाराष्ट्र अठ्ठेचाळीस, पश्चिम बंगाल बेचाळीस, बिहार चाळीस, तमिळनाडू एकोणचाळीस, मध्य प्रदेश एकोणतीस, कर्नाटक अठ्ठावीस, गुजरात सव्वीस, राजस्थान पंचवीस, आंध्र प्रदेश पंचवीस, ओडिसा एकवीस, केरळ वीस, तेलंगणा सतरा, झारखंड चौदा, आसाम चौदा, पंजाब तेरा, छत्तीसगड अकरा, हरियाणा दहा, उत्तराखंड पाच, हिमाचल प्रदेश चार, मेघालय, अरुणाचल प्रदेश, गोवा, मणिपूर, त्रिपुरा प्रत्येकी दोन दोन, त्रिपुरा, सिक्कीम, नागालँड, मिझोरम यांना एक एक प्रतिनिधित्व आहे. केंद्रशासित प्रदेशासंबंधी बघू. दिल्लीला सात, जम्मू काश्मीर पाच, लद्दाख, पॉंडिचेरी, चंडीगड यांना एक, दादरा नगर हवेली व दमन दीव यांना दोन, अंदमान निकोबार व लक्षद्वीप यांना प्रत्येकी एक एक सदस्य संख्या आहे, प्रतिनिधित्व आहे. लोकसभेचे पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष. संविधानाच्या अनुच्छेद त्र्याण्णव नुसार लोकसभा स्वतःच आपल्या सदस्यांमधून एका सदस्यास अध्यक्ष व एकास उपाध्यक्ष म्हणून निवडतात. प्रत्येक निवडणुकीनंतर जेव्हा लोकसभेची पहिली बैठक होते त्यावेळी प्रोटेम स्पीकरकडून निर्वाचित सदस्यांना शपथ दिली जाते. प्रोटेम स्पीकर अध्यक्ष व उपाध्यक्षाची निवड होण्यापर्यंत कार्य करतात. अध्यक्ष उपाध्यक्षाकडे व उपाध्यक्ष अध्यक्षांकडे आपला राजीनामा सुपूर्द करतात. ज्या वेळेला पदाधिकाऱ्यांना राजीनामा द्यायचा असतो, जर अध्यक्षाला राजीनामा द्यायचा असेल तर तो उपाध्यक्षाकडे आणि उपाध्यक्षाला राजीनामा द्यायचा असेल तर तो अध्यक्षाकडे आपला राजीनामा सुपूर्द करतो. लोकसभा अध्यक्ष उपाध्यक्ष म्हणून शपथ घेत नाही, ते सामान्य सदस्य म्हणून शपथ घेतात. ज्या वेळेला लोकसभेचा अध्यक्ष म्हणून एखादी व्यक्ती निवडून जाते त्यावेळेला ती जी शपथ असते ती शपथ लोकसभेचा अध्यक्ष म्हणून नाही तर ते केवळ लोकसभेचा सदस्य म्हणून शपथ घेतली जाते. चौदा दिवसांची पूर्वसूचना देऊन लोकसभेच्या अध्यक्ष व उपाध्यक्षांना उपस्थित सदस्य संख्येच्या बहुमताने पारित प्रस्तावाद्वारे पदावरून काढून टाकता येते. जर या पदाधिकाऱ्यांना पदावरून दूर करायचं असेल तर चौदा दिवसाची पूर्वसूचना द्यावी लागते. लोकसभा विसर्जित झाल्यास लोकसभा अध्यक्ष आपले पद पुढील लोकसभेच्या पहिल्या बैठकीपर्यंत रिक्त करत नाहीत. लोकसभेत अध्यक्षांच्या अनुपस्थितीत उपाध्यक्ष, उपाध्यक्षाच्या अनुपस्थितीत राष्ट्रपती द्वारे बनवलेल्या वरिष्ठ सदस्यांच्या पॅनलमधील व्यक्ती अध्यक्षस्थान भूषवते. या पॅनलमध्ये साधारणतः सहा सदस्य असतात.
लोकसभा अध्यक्षांचे कार्य व अधिकार. स एक सभागृहाच्या सदस्यांचे प्रश्न स्वीकृत करणे, नियमित करणे व नियमबाह्य घोषित करणे. एखाद्या विषयासंबंधित प्रस्तुत केला जाणारा कार्य स्थगन प्रस्ताव अध्यक्ष अनुमतीने प्रस्तुत केला जातो. विचाराधीन विधेयकावर सुरू असलेली चर्चा थांबवू शकतात. लोकसभा अध्यक्ष काय काय करू शकतात हे आपण बघत आहोत. सदस्य सद सॉरी संसद सदस्यांना भाषण करण्यास अनुमती देणे व भाषणाचा क्रम व वेळ निर्धारित करणे. वेगवेगळ्या विधेयकावर व प्रस्तावावर मतदान करणे व मतांच्या समानतेच्या परिस्थितीत निर्णायक मत देणे. संसद व राष्ट्रपतींमध्ये होणारा पत्रव्यवहार करणे व विधेयक धनविधेयक आहे की नाही यावर निर्णय घेणे. अध्यक्षांनी प्रमाणित केलेल्या धनविधेयकावर न्यायालयात किंवा कोणत्याही गृहात राष्ट्रपतीद्वारे प्रश्न उपस्थित केला जाणार नाही. ते धनविधेयक आहे की नाही यासंबंधी प्रश्न उपस्थित केला जाणार नाही. जर अध्यक्षाच्या आदेशाने विधेयक गॅझेटमध्ये प्रकाशित झाल्यास ते विधेयक सादर करण्यासाठी कोणत्याही प्रस्तावाची आवश्यकता नाही. लोकसभेच्या विरोधी पक्षनेत्यास राजकोषातून वेतन प्राप्त होते व कॅबिनेट मंत्र्यांप्रमाणे सर्व सुविधा प्राप्त होतात. कमीत कमी पंचावन्न सीट असणारा पक्षच विरोधी पक्षनेता पदाचा दावा करू शकते. प्रथम प्रथम लोकसभेचा कार्यकाळ सतरा एप्रिल एकोणीसशे बावन्न ते चार एप्रिल एकोणीसशे सत्तावन्न पर्यंत होता. प्रथम लोकसभा अध्यक्ष श्री जी व्ही मावळंकर होते, तर उपाध्यक्ष अनंत शयनम अय्यंगार होते. आता आपण लोकसभेचे आजपर्यंतचे अध्यक्ष बघू. कितवी लोकसभा आणि त्याचे अध्यक्ष कोण बघू. पहिल्या लोकसभा पहिल्या लोकसभेचे अध्यक्ष गणेश वासुदेव मावळंकर होते. त्यानंतर पहिल्याच लोकसभेचे अध्यक्ष मावळंकर नंतर अनंत शयनम अय्यंगार हे झाले. दुसऱ्या लोकसभेचे अध्यक्ष यम अनंत शयनम अय्यंगार होते. तिसरी लोकसभा हुकुमसिंह. चौथ्या लोकसभेमध्ये नीलम संजीव रेड्डी व गुरुदयाल सिंह ढिल्लो हे दोन लोक अध्यक्ष होते. म्हणजे नीलम संजीव रेड्डी यांच्यानंतर त्यांनी राजीनामा दिल्यानंतर ढिल्लो हे अध्यक्ष झाले. पाचव्या लोकसभेमध्ये गुरुदयाल सिंह ढिल्लो हे अध्यक्ष होते. त्यांच्यानंतर बळीराम भगत हे अध्यक्ष झाले. सहावी लोकसभा ह्याचे अध्यक्ष नीलम संजीव रेड्डी होते. त्यांच्या राजीनाम्यानंतर के एस हेगडे हे अध्यक्ष झाले. सातवी आणि आठव्या लोकसभेचे अध्यक्ष बलराम जाखड होते. नववी लोकसभा रवी राय हे अध्यक्ष होते. दहाव्या लोकसभेचे अध्यक्ष शिवराज पाटील होते. अकराव्या लोकसभेचे अध्यक्ष पी ए संगमा होते. बाराव्या लोकसभेचे अध्यक्ष जी एम बालयोगी होते. तेच तेराव्या लोकसभेचे अध्यक्ष होते. बालयोगी यांच्यानंतर तेराव्या लोकसभेमध्ये काही काळ मनोहर जोशी यांनी कार्यकाळ बघितला. चौदावी लोकसभा सोमनाथ चॅटर्जी अध्यक्ष होते. पंधराव्या लोकसभेचे अध्यक्ष मीरा कुमारी होत्या, या प्रथम महिला लोकसभा अध्यक्ष. सोळाव्या लोकसभेच्या अध्यक्ष सुमित्रा महाजन तर सतराव्या लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला आहेत. संसद व संसद सदस्यांसंबंधी काही विशेष बाबी. सभापती किंवा अध्यक्ष किंवा त्यांच्या रूपात कार्य करणारा कोणताही व्यक्ती सुरुवातीस मत देऊ शकत नाही, परंतु समान मतांच्या स्थितीत त्यांचे मत निर्णायक असते. अनुच्छेद शंभर उपकलम एक मध्ये ही तरतूद आहे. सभापती किंवा अध्यक्ष किंवा त्यांच्या रूपात कार्य करणारा कोणताही व्यक्ती सुरुवातीस मत देऊ शकत नाही, परंतु परंतु मतांचं जर समसमान जर वितरण होत असेल, जर दोन लोकांना समसमान मत पडत असतील दोन गटांना, तर निर्णायक मत घेण्याचा अधिकार हा लोकसभा सभापती किंवा अध्यक्षांचा आहे. मित्रो, आपली सध्याची लोकसभा किती सुरू आहे, त्याचे अध्यक्ष कोण, उपाध्यक्ष कोण, राज्यसभा त्याचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष, हे तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा. संसदेच्या सदनाचे काही पदे रिक्त असले तरीही त्या सदनाचे कार्य चालू राहील. जर अपात्र व्यक्तीने कामकाजात भाग घेतल्यास किंवा मत दिल्यास संसदेचे कामकाज अवैध ठरणार नाही. अनुच्छेद शंभर दोन. संसदेत स्थगन प्रस्ताव कोणताही व्यक्ती मांडू शकतो, परंतु अध्यक्षाची परवानगी आवश्यक असते. बिना अध्यक्षाच्या परवानगीने प्रस्ताव मांडला जाऊ शकत नाही. या प्रस्तावाचा मुख्य उद्देश सार्वजनिक दृष्ट्या महत्त्वाच्या मुद्द्यावर निश्चित अत्यावश्यक मुद्द्यांवर चर्चा करणे हा असतो. सामान्यतः स्थगन प्रस्ताव सायंकाळी सहा वाजता मांडला जातो. कोणत्याही संसद सदस्याची योग्यता व अयोग्यतेशी संबंधित प्रश्नांचा अंतिम निर्णय निवडणूक आयोगाच्या सल्ल्याने राष्ट्रपती घेतात. कोणत्याही संसद सदस्याची योग्यता किंवा अयोग्यता या संबंधीचा अंतिम निर्णय निवडणूक आयोगाच्या सल्ल्याने राष्ट्रपती घेतात. एका वेळी एक व्यक्ती एकाच गृहाचा सदस्य राहू शकतो. जर एखादा सदस्य विनापरवानगी साठ दिवसांपर्यंत किंवा त्यापेक्षा जास्त काळासाठी कोणत्याही अधिवेशनास अनुपस्थित राहिल्यास त्याची त्या गृहाची सदस्यता समाप्त होऊ शकते. अनुच्छेद एकशे एक चार. नवीन संसद भवन. दहा डिसेंबर दोन हजार वीस ला नव्या संसद भवनाचे भूमिपूजन नरेंद्र मोदी यांनी केले. नवनिर्मित संसद भवनाचे उद्घाटन पी एम नरेंद्र मोदी यांनी अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस ला केले. सेंट्रल विस्टा पुनर्विकास परियोजनाच्या रूपात नवी दिल्ली येथे नव्या संसद भवनाची निर्मिती केली गेली. याची डिझाईन विमल पटेल यांनी व टाटा प्रोजेक्ट लिमिटेडद्वारे केली गेली.
या उद्घाटनाच्या वेळी नवीन पंच्याहत्तर रुपयाच्या शिक्क्याची चलनात आणण्यात आले. नवीन ज्यावेळेला संसदेचं नवीन संसदेचं उद्घाटन झालं त्यावेळेला नवीन पंच्याहत्तर रुपयाचं नाणं हे चलनात आणलं गेलं. नवीन संसद भवनाच्या विशेषता, याचा आकार त्रिकोणी आहे. तीन मुख्य द्वार जमीन, पाणी व आकाशाला समर्पित आहेत. यांना क्रमाने कर्मद्वार, ज्ञानद्वार व शक्तिद्वार अशी नावे देण्यात आली आहेत. राजस्थानमधून आणलेले ग्रेनाइट व वाळूचे दगड यांचा वापर करण्यात आला. नवीन संसद भवनाच्या छतावर राष्ट्रीय प्रतीकाची निर्मिती केली गेली आहे. त्याची उंची सहा पॉईंट पाच मीटर आहे. ते कास्याचे बनवलेले आहे. लोकसभा कक्षात आठशे अठ्ठ्याऐंशी सदस्य व राज्यसभा कक्षात तीनशे चौऱ्याऐंशी प्रतिनिधींची बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मित्रो, हा आकडा ध्यानात ठेवा की लोकसभा कक्षामध्ये नवीन संसदेमध्ये आठशे अठ्ठ्याऐंशी प्रतिनिधी तर राज्यसभेमध्ये तीनशे चौऱ्याऐंशी प्रतिनिधींची व्यवस्था करण्यात आलेली आहे. नवीन संसद भवनात नंदीबरोबर पवित्र सेंगोलची स्थापना करण्यात आली आहे. हे सेंगोल नरेंद्र मोदींद्वारे स्थापन करण्यात आले. संगोल हा हिंदी भाषेत राजदंड असे या शब्दाचा अर्थ होतो. याचा उपयोग चोल साम्राज्यात केला जात असे. संगोल सत्ता हस्तांतरणाचे प्रतीक आहे. ज्या वेळेला सत्ता हस्तांतरित केली जाते त्यावेळेला संगोलचा वापर केला जातो. ही तमिळ संस्कृतीची शान आहे. हा राजदंड पाच फीट लांब व त्यावर नंदीबैल न्यायाचे प्रतीक आहे. लोकसभेचा आतील भाग हा राष्ट्रीय पक्षी मोरा यावर मोर यावर आधारित आहे, तर राज्यसभेचा अंतरील भाग हा राष्ट्रीय फुल कमळ यावर आधारित आहे. संसद परिसरात राष्ट्रीय वृक्ष वड आहे. संसद सदस्यांना संसदेच्या बैठकीच्या पूर्वी व नंतर चाळीस दिवसांच्या कालावधीत अटकेपासून सुटका प्रदान केलेली आहे. ही सुटका फक्त सिव्हिल कायदा सिव्हिल व्यवहारांसाठी आहे. फौजदारी गुन्ह्यांबाबत या अटकेपासून सूट नाही. माजी संसद सदस्यांना पेन्शन व्यवस्था लागू आहे. ती एकोणीसशे सत्तर पासून सुरू करण्यात आली. एखाद्या एखादा सदस्य शपथ न घेता संसदीय कार्यवाहीत भाग घेत असेल तर किंवा मतदान करत असेल तर त्यांनी केलेल्या कार्यवाहीवर कोणताही प्रभाव पडणार नाही. तर जितके दिवस त्यांनी असे कार्य केले त्यासाठी त्या सदस्यास प्रतिदिन पाचशे रुपये दंड स्वरूप भरावे लागतील. न्यायालयाद्वारे गुन्हेगार घोषित केलेल्या व्यक्तीस निवड निवडणूक लढण्यास अयोग्य घोषित करण्याचा निर्णय संसदेद्वारे घेतला जातो. संसदेद्वारा पारित लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एकावन्नच्या कलम आठ उपकलम तीन नुसार उल्लेख केल्याप्रमाणे जर कोणत्याही लोकप्रतिनिधीला दोन वर्षापेक्षा अधिक शिक्षा झाली असेल तर त्या व्यक्तीची सदस्यता संपुष्टात येईल व पुढील सहा वर्षापर्यंत त्याला कोणतीही निवडणूक लढवता येणार नाही.
संसदेत कामकाज हिंदी किंवा इंग्रजी इंग्रजी भाषेतून चालते. अनुच्छेद तीनशे चौऱ्याऐंशी नुसार ही तरतूद केलेली आहे. परंतु राज्यसभेचे सभापती किंवा लोकसभेचे अध्यक्ष किंवा त्या पदावर कार्य करणारा अन्य सदस्य जर हिंदी किंवा इंग्रजीत बोलू शकत नसेल तर त्याला त्याच्या मातृभाषेत बोलता येऊ शकेल. अनुच्छेद एकशे वीस नुसार अशी तरतूद करण्यात आली आहे. मित्रो, याच ऑडिओमध्ये मला न्यायपालिका सुद्धा समाविष्ट करायचं होतं, पण मित्रो त्यासाठी एक वेगळा ऑडिओ बनवणार आहे, कारण तो टॉपिक हा जितका इम्पॉर्टंट टॉपिक होता संसदेचा तो आपण दोन तीन टॉप ऑडिओमध्ये संपवला. तसंच त्याचाच एक पार्ट म्हणून आपण न्यायव्यवस्थेचा एक वेगळा ऑडिओ बनवणार आहे, तो मी लवकरच अपलोड करणार आहे. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आपण सबस्क्राईब करावं, आपल्या मित्रांपर्यंत ही सिरीज पोहोचवावी आणि कुठल्या प्रकारच्या सुधारणा हव्या असतील तर त्यासंबंधी मला आपल्या ऑडिओमध्ये कमेंट बॉक्समध्ये सांगावे. मित्रो, हा ऑडिओ थांबवतो. धन्यवाद.